करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे. गड आला पण सिंह गेला. एक एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या लक्षात येईल की अजून मी धक्काबुक्कीमध्ये तयार आहे. मला आनंद आहे वाटतोय की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा प पक्षातून मी निवडून आलो, ही मग आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
माझं विज विजयाचं श्रेय जनतेला तर देणारच देणार, पण बंटी पाटील आहेत, मालोजी आहेत, संभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत.
खरं तर खरं तर आपली आपली
तिकीट मिळण्यासाठी तिकीट जेव्हा तुम्हाला मिळत होतं त्यावेळी तुम्हाला तिकिटाची जी चर्चा चालू झाली होती त्यावेळी शरद पवार आले होते, उद्धव ठाकरे जे आले होते आपल्या ह्याच्यामध्ये, तर विजयाच्या मिरवणुकीला सुद्धा आम्ही येणार असं ते म्हटले होते.
काय
आज काय त्यांच्याशी संपर्क वगैरे झाला नाही, ते तुम्हाला अभिनंदनासाठी फोन केला?
नाही नाही काय अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे आणि आणि आज काय मिरवणूक वगैरे काढायचा प्रश्न नव्हताच.
खरं तर कोल्हापूरकरांच्या
साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची, ती साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पाहायला मिळते. काय भावना आहेत आपल्या?
त्यावेळेस निश्चित थोडे होते, पण नंतर मध्यंतरी नव्हती आणि आणि पुन्हा आपोआप झाले.
शाहू
आणि आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला.
राजर्षी शाहू महाराजांचा विचार आता तुम्ही संसदेत पोहोचवणार आहात. कशा पद्धतीने यापुढे कोल्हापूरला तुम्ही मार्गदर्शन करणार आहात, कसं पुढे घेऊन जाणार आहात?
विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर आपलं बोलणं होईल, त्याच्यात प्रायोरिटीज ठ ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील. ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवाव्या लागतील आणि जनतेच्या दिश हिताच्या जे कामं आहेत ते त्यालाच प्रायोरिटीज अर्थात मिळतील.
महाराज, वारसाचा मुद्दा काढला तो तुमच्या किती जिव्हारी लागला, कारण व्यक्तिगत पातळीवर जाऊन तुमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना सडेतोड सडेतोड उत्तर मिळालंय.
टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि स खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना जी खरी परिस्थिती माहीत आहे.
महाराज, अ, ज्यावेळी तुम्हाला तिकीट जाहीर झालं त्यावेळी तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं की देश त्यावेळच्या परिस्थितीनुसार तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, देश कुठेतरी एकाधिकारशाहीकडे जातोय असं वाटतंय असं तुम्ही म्हणाला होता. आत्ताचा जो निकालाचे कल येत आहेत देशभरातले, काय तुम्हाला वाटतं एकूणच हे सगळे कल बघितल्यावर?
त्याच एकाधिकारशाहीला नाकारलं, झुगारलं.
झुगारलंय का लोकांनी? झुगारलंय म्हणायचं?
एक एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असा विचार करावा लागेल त्यांना. आपल्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी, आपल्या उद्धव ठाकरे सेना गट, पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट, वंचित बहुजन आघाडी जरी त्यांना आज कुठं काही मिळालं नसलं तरी तरी अशा सगळ्यांनी मिळून आणि समाजातले स सर्व घटक हे आपल्या सर्वांच्या बरोबर होते आणि अनेक संस्थासुद्धा बरोबर होते असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आणि शाहू महाराजांचा जो विचार आहे सगळ्यांना घेऊन बरोबर जायचा, तोच इथं आपल्याला दिसून आला. आणि शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं मार्गदर्शन तर आपल्याला कायमच आहे आणि त्यांच्या स्फूर त्यांची त्यांच्याकडून सुद्धा आपण कायम स्फूर्ती घेतच राहतो.
प्रचाराचे साधारण पन्नास दिवस आपण प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन फिरलात. खरं तर आपल्या वयाचा मुद्दा अनेकांनी काढला होता, मात्र प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांना एक उत्तर दिला. आज निकालातून देखील ते उत्तर दिले म्हणायचं.
नि निकालापेक्षा आज जी एकदम गर्दी जी उसळून आली इथं आणि जी धक्काबुक्की खावं लागली आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येईल की अजून मी धक्काबुक्कीमध्ये तयार आहे.